नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ॲक्च्युली हा व्हिडिओ माझ्या नवीन यूट्यूबर मित्रांसाठी आहे की जे जस्ट आता त्यांनी यूट्यूब चॅनल स्टार्ट केला आहे आणि ते शॉर्ट्स फीड वगैरेमध्ये टाकतात, बट त्यांचे Shorts व्हायरल होत नाहीत. तर व्हायरल का होत नाहीत किंवा आपली चूक कुठे होते किंवा आपण म्हणजे नेमकं टाईम काय असतो अपलोड करण्याचा किंवा काय हॅशटॅग्स काय वापरायचे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये काय टाकायचं, तर हे सगळं आपण बघणार आहे. तर नक्की व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्टार्ट करूया. तर ॲक्च्युली मी 14 तारखेला एक व्हिडिओ टाकला होता ब्लॅक मिसळ म्हणून, तर ते आता ॲक्च्युली 49 लॅक प्लस त्याचे व्ह्यूज आलेले आहेत. तर ॲक्च्युली मी त्या व्हिडिओमध्ये काय हॅशटॅग्स वापरलेत किंवा त्या व्हिडिओमध्ये मी नेमकं युनिक काय केलं आहे की ते एवढं रीच झालेलं आहे, तर आपण नेमकं तेच बघूया. मित्रांनो, मी तो व्हिडिओ इव्हनिंगला अपलोड केला होता आणि जेव्हा माझे ऑडियन्स जास्त रीच करतात तर ॲक्च्युली यूट्यूबमध्ये एक ॲनालिटिक्स नावाचं ऑप्शन आहे आणि तिथे एक ऑडियन्स नावाचं एक तुम्हाला सर्चमध्ये दिसेल. तर तिथे तुम्हाला दिसतील की कोणत्या डेजमध्ये, लाईक मंडे टू संडेमध्ये कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळेला जास्त तुमचे जे सबस्क्रायबर्स आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत ते रीच करतात. तर त्या टाईमला तो व्हिडिओ मी टाकला होता आणि त्यामध्ये मी असं काही वेगळं युनिक काही नाही नव्हतं केलं. ॲक्च्युली मी सिम्पली जे यूट्यूब ट्रेंडिंग हॅशटॅग असतात, जसं की YT shorts आहे, शॉर्ट्स आहे, किंवा मी मिसळचे काही टॅग्स वापरले होते, जसं की ब्लॅक मिसळ, फेमस मिसळ, म्हणजे हे जे वर्ड्स आहेत ते इथं लोक रीच करतात आणि ते लोक सर्च करत असतात. त्यामुळं तुमचे जे शॉर्ट्स आहेत तर ते शॉर्ट्स फीडमध्ये जास्त रीच होते किंवा सर्चिंग बारमध्ये ते येतं. <clears throat> तर तुम्ही बघू शकता की ॲक्च्युली 98% माझी जी रील आहे ते शॉर्ट्स फीडमध्ये अपलोड झालेली आहे आणि 2% जे आहे तर ते लोकांनी सर्च केलेले आहे. आता लाईक 50 लॅक व्ह्यूज आपण धरूया, 50 लॅकपैकी 2% म्हटलं तरी 1 लॅकाच्या आसपास लोकांनी त्या रील्सला सर्च केलेले आहे, त्या शॉर्टला सर्च केलेलं आहे. तर तुम्ही असे युनिक लाईक वर्ड्स वापरा की ते लोक सर्च करतील. लाईक तुम्ही जर फूड रिलेटेड ब्लॉग्स बनवत असाल किंवा फूड रिलेटेड तुम्ही काही कंटेंट टाकत असाल तर त्यामध्ये फूड रिलेटेड लोक काय सर्च करतात ते तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, लोक जास्तीत जास्त तुमचं जे शॉर्ट्स आहे ते सर्च करतात. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट राहिला, ॲक्च्युली New YouTubers जे माझे नवीन मित्र आहेत ते काय करतात, घाईघाईमध्ये डायरेक्ट पब्लिक करतात आणि अपलोड करतात. तर ही सगळ्यात मोठी चूक आहे. जर तुम्हाला सक्सेसफुल यूट्यूबर बनायचं असेल तर तुम्हाला हे अवॉइड करावं लागेल, तुम्हाला पेशन्स ठेवावं लागतील. तुम्ही काय करा, जर तुम्हाला इव्हनिंगला Shorts अपलोड करायचं असेल तर मॉर्निंगला ते अपलोड करून ठेवायचं ॲज अ अनलिस्टेड. त्यामध्ये तुम्ही तुमचे टॅग्स वापरा, डिस्क्रिप्शन टाका, सर्व गोष्टी करा आणि अनलिस्टेड करून अपलोड करा. ॲक्च्युली काय होतं, जे आपण मधला जो गॅप टाईम देतो 3-4 तासाचा, त्यामध्ये यूट्यूब लोकेशन, टॅग्स हे सगळं अनालाइज करतं आणि त्यानंतर इव्हनिंगला जेव्हा तुम्ही त्याला पब्लिक करणार तर ते ॲटोमॅटिकली बूस्ट होणार, म्हणजे त्या लोकेशनपर्यंत जाणार. फॉर एक्झाम्पल फूडचं कंटेंट असेल तर जे फूड रिलेटेड शॉर्ट्स असतील किंवा फीड्स असतील त्यामध्ये तुमची शॉर्ट्स रीच होणार. सो मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि या प्रकारे फॉर एक्झाम्पल जास्तीत जास्त जे ऑडियन्स असतात ते इव्हनिंग किंवा मॉर्निंग, लाईक मॉर्निंग 6 AM आणि इव्हनिंगला 6 PM, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. यामध्ये जर तुम्ही शॉर्ट्स अपलोड केला तर जास्तीत जास्त पॉसिबिलिटी आहे की तुमचं Shorts व्हायरल होईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.